थोडीशी अळूची पानं मी काढून घेतलेली आहेत आणि हा थोडासा पुदिना.
चला घरात चला, चला खाऊ देते चल.
आता साधारण गरम आहे, ह्या जरा कटिंग करून त्या ह्या सोडायच्या, जमीन बिमीन ना उकरून काढायचे, जशी इथे उकरली. आता येते का, आता येते का? गुड मॉर्निंग आणि शुभप्रभात सर्वांना. तर चहा पिऊन झाल्यानंतर इथे आपल्या बागेमध्ये आज केर कचरा काढायचा होता. म्हणजे रोजच्या रोज काही केर कचरा काढत नाही मी बागेतला, पण एक दोन दिवसांनी तीन दिवसांनी काढला की म्हणजे स्वच्छ होऊन जाते बाग आपली. तर हा जो कचरा पडलेला आहे ना जमिनीवरती, म्हणजे भाजीपाल्याचा जो कचरा असतो ना, तो रात्री मी असाच टाकून ठेवला होता, अंधार होता म्हणून लांबूनच असा फेकून ठेवला तिथे आणि आता सगळं उचलून घेतलेला आहे. मग असे चहा पीत असताना चिकाळ्यांकडे आम्ही अगदी निरखून बघत होतो. म्हणजे हे आम्ही नेहमी नोटीस करतो. आज खास तुम्हाला सांगावं असं वाटतंय, म्हणजे जेव्हा पण सकाळच्या वेळेस त्यांना मी खायला देते, धान्यावर जे काही टाकते ना, म्हणजे आपण जेव्हा टाकतो ना त्यावेळेस पटकन अशा त्या खायला येणार नाही. म्हणजे त्या पहिला आधी बघतात टाकलेला आहे आणि मग जो त्यांचा चिवचिवाट आणि काय त्याला म्हणेन मी, आवाज त्यांचा इतका असतो ना ह्याचा चिकाळ्यांचा, म्हणजे त्यांना धान्य पडलेलं खाली दिसलं की लगेच त्यांचं सुरुवात होऊन जाते आणि स्वतः एकटं न खाता सगळ्यांना त्या बोलवतात की या, म्हणजे त्यांचा जो आवाज असून त्याच्यामध्ये त्यांचं असं असतं की या इथे खायला आहे, असा त्यांचा कालवा असतो, बापरे. आणि मग सगळ्या मग त्या चिकाळ्या ज्या आहेत त्या खायला येतात. तर तेच बसून बसून ना आम्ही दोघंजण निरीक्षण करत होतो आणि एकमेकांशी आम्ही बोलत पण होतो की किती म्हणजे हुशार आहेत त्या, की त्यांना भूक लागलेली असते तरी पण त्या एकट्या खात नाहीत, तर आपल्या ज्या साथीदार आहेत, जोडीदार आहेत, आपला जो परिवार आहे त्यांच्यासोबत एकत्र मिळून मिसळून त्यांना खायचं असतं. ही गोष्ट आम्ही नोटीस केली आणि म्हणजे खूप असं समाधान मिळालं आम्हाला या गोष्टीचं आणि हे आम्ही नेहमी न बघतो. तर आज खास मला असं वाटलं की नाही तुम्हाला पण ही गोष्ट माहिती पडू दे. तर असं बघा असतं ह्या मुक्या जीवांचं, म्हणजे पक्षी असू दे की कोणी असू दे, असं आहे. तर बागेतली झाडू काढून घेतली आणि लक्ष गेलं अळूच्या पानांकडे. म्हणजे गेले तीन चार दिवस झाले पानं काढायची होती, पण घरातलं काम इतकं असतं की राहून जात होतं. पण आज म्हटलं नाही, आता म्हटलं आज पानं काढून घेतेच, कारण काही काही पानं आहेत ना समोर तुम्ही बघताय ना पिकायला सुरुवात झाली होती, त्याच्यामुळे पटापट सगळी पानं जी आहेत ती कटिंग करून घेतली आणि त्याच्यानंतर थोडासा पुदिना आपल्या बागेतला तो पण काढून घेतला.
तर ही बघा, ही थोडीशी अळूची पानं मी काढून घेतलेली आहेत आणि हा थोडासा पुदिना, म्हणजे कोथिंबीरची चटणी करायची ना, त्यात म्हटलं टाकायला होईल. पुदिना इतका छान झाला आहे ना आपला, हा बघा इतका मस्त झालेला आहे बघा किती छान. मागे तुम्हाला दाखवलं होतं ना माती घालताना, त्याच्यानंतर बघा केवढं सुंदर झालेलं आहे. आणि ह्याच पुदिन्यामध्ये हे बघा टोमॅटोची रोपं ही रुजलेली आहेत. हे बघा, हे टोमॅटोचं रोप आहे आणि तिकडे पण एक तीन चार रोपं ना टोमॅटोची रुजलेली आहेत, ते काढून की नाही लावायचेत. तर ते बघूया आज उद्या कधी ते पण लावायचेत ते. असं बियाणं टाकलं होतं ते काही रुजत नाही मातीमध्ये, पण हे असं आहे ना रुजतं. हा बघा, हा आपला बेसिनचा पाईप आहे, म्हणजे आपला किचनचा बेसिन आहे ना, त्याचा हा पाईप आहे. आणि बियाणं वगैरे मला रुजवायचं असेल ना कसलं पण, तर मी बेसिनमध्ये टाकते आणि हा जो पाईप आहे ना ब्लॅकवाला तो खोलून टाकते, म्हणजे काही बियाणं असं ते इथे पडतं आणि मग इथे रुजतं चांगलं. आणि असं जर का स्पेशली लावायला गेले ना तर काही रुजायला मागत नाही, ते रानच सगळं रुजून येतं, असं सगळ्या गोष्टी आहेत. पण इथे की नाही छान प्रकारे रुजतं. तुम्हाला हे दिसतंय, हे बघा, हे एकच आहे पण तुम्हाला दाखवते. हे मूग असतात ना मूग, त्याचं रोप आहे ते, आणि त्याला शेंगा पण ह्या बघा धरलेल्या आहेत. तर मागे मी एक पाच सहा शेंगा काळ्या झाल्या तर काढल्या होत्या, मी सुकल्या होत्या ना, हिरवे मूग. आता हे कसलं आहे काय माहीत नाही, मूग आहे का वालीच्या शेंगा ते काय माहीत नाही, पण मला असं वाटतंय की हे मुगाचंच रोपटं आहे, कारण बघा दोन्ही पण सेम दिसतंय आणि त्याला तर फुलं वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे असं ते बेसिनमधलं काय काय पडतं आणि रुजतं आणि मग असं काय काय इथे येतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आणि आपलं काम करायला सुरुवात झालेली आहे. पुढच्या दारातलं आटपलं, आता इथे मागच्या दारात झालेले आहे. कुणालच्या बाबा चूल पेटवतात ते बघा. आपले कलिंगडाची काय प्रगती.
बी बरोबर नाही वाटतं. तुला सांगितलं ना, घरात ते काकांनी दिलेलं बी आहे ना, ते दाखवून बघ.
हां, काय झालं?
बिया दिसतात मला अशात काय त्याला रुजावर त्याला काय आलेलं दिसत.
अरे पण सात आठ दिवस जातात, आठ पंधरा दिवस जातात रुजायला, लगेच थोडी काय होतं.
कोण बोलला?
हां, मग ते जाड्या बिया आहेत ना,
मला एका दिवशी सांगितलं, दुसऱ्या दिवशी दोन दिवसात मोहर येतो त्याला, येते.
होतील ब होणार. चांगलं बियाणं आणलं चांगल्या दुकानातनं.
बघू.
बियाणं इतकं खराब निघतं ना, त्याच्यामुळे मग कधी कधी आमचा ना मूड हाप होतो. आता एवढी मेहनत केली कलिंगडासाठी, आता दुसऱ्यांदा बघूया. कधी रविवार लावलं ना आपण, रवी सोम मंगळ, आज बुधवार आहे ना, चार दिवस झालेत, सात दिवस तर लागतात रुजायला. कोणतं पण बियाणं रुजायला सात दिवस ते पंधरा दिवस असा कालावधी असतो. म्हणजे बिया जर का जाड असतील, कडक असले त्यांना रुजायला पंधरा दिवस जातात आणि बाकीच्या नॉर्मल बिया ज्या असतात ना त्यांना रुजायला सात दिवस जातात. आता चारच दिवस झालेले आहेत, अजून तीन दिवस वाट बघूया आपण. घरामध्ये बघते बियाणं, आधी होतं आपलं अगोदर तर घरातलं ठेवायला पाहिजे होतं, हे बाहेरचं बियाणं ना नाही चांगलं मिळत असं.
घरातलं बिया, घरातलं बिया नाही.
आणि इतकं महाग मिळतं ना बियाणं, काय काय बियाणं तर इतकं महाग असतं ना, पडवळ, भोपळा, दुधी, पुन्हा कलिंगड, ह्या ज्या बिया आहेत ना अगदी नेमक्या मोजून मिळतात. बोला, इतकं ते बियाणं महाग असतं.
तिकडे तुला दाखवतो बी बघ.
ते बघा दोघं जण जंगली आपले आलेले आहेत मस्ती करून करून, आणि अजून मस्ती करतायत, त्यांचं चालूच आहे त्यांचं. त्यांना पाणी देते प्यायला. हा चला चला चला, लवकर ये लवकर ये. बघा दोघं जण आले होते, हा परत गेले बाहेर. चला घरात चला चला, खाऊ देते चल. दोघांची जोडी ना. चला चला मी खाऊ देते, चल चल ये ये, खाऊ काढून ठेवले. अरे बापरे, चल खाऊ काढून ठेवले, चल ये. पुन्हा आलू वड्या करून आले. वाघ्या शेरूला काय म्हणून विचार करू. वाघ्या तुला लय मस्ती आले ना, बस ते शांतपणे. मी आता खायला बनवते, खाली बसा. पुढे चला इकडे वाघ्या, बस खाली शेरू, खाली बस, बस इथे बस बस, याच्यावर बस बस इथे. मस्ती नाही करायची, मी आता खायला बनवते. तर थोडीशी बघा किचनची तयारी. तर हे वाटाणे म्हणजे काळे वाटाणे काल भिजवलेले आहेत, काल सकाळी भिजवलेले. त्याला आता बघा दुसऱ्या दिवशी मोड यायला सुरुवात झालेली आहे. आता ही चवळी ही ना आज मला बनवायची भाजी म्हणून भिजवले, मला आवडते चवळीची भाजी. आणि आता ही जी अळूची पानं आहेत ना ती चिरून घेतलेली आहे, वड्या करायच्या आहेत नाश्त्यामध्ये. आणि ही चिंचेचा कोळ म्हणजे चिंच भिजत घातले, ह्याच्यामध्ये लसूण आणि आलं घेतले, ते आता त्याला चेचून घेते. चला पटापट आहे ना तयारी करूया. रेसिपीला सुरुवात करायच्या आधी ही जी चाळण आहे ना त्याला अगोदर मी तेल लावून घेते, कारण नंतरला हात एकदा <clears throat> पिठाचे झाले का मग पुन्हा मग डबल डबल हात धुवावे लागतात, त्याच्यामुळे आधी ही खबरदारी खबरदारी म्हणून मी. चला आता ही साईडला करून ठेवते. तर जेव्हा पण अलूवड्या मला करायच्या असतात ना मी याच पद्धतीने करते, म्हणजे पानं चिरून घेते आणि मग बाकीचं सगळं साहित्य टाकून वड्या बनवते. कारण ही जी पद्धत आहे ना खूप सोपी पद्धत आहे. आणि आपण जेव्हा पानांना बघा पीठ लावून करतो ना त्याला थोडासा बघा वेळ लागतो. आता वेळ कसं कमी असतो बघा आपल्याकडे, त्याच्यामुळे ही जी पद्धत आहे सर्वात सोपी पद्धत अशी मला वाटते. आणि वेळ वाचवण्यासाठी या सर्व गोष्टी आहेत ना करायच्या असतात. चवीमध्ये मात्र काहीही फरक पडत नाही, चव मात्र अप्रतिम असते. तर आजची ही जी रेसिपी आहे ना आपल्या एका ताईंनी कमेंट केली होती की प्रियाताई अलूवड्यांची रेसिपी दाखवा, तर त्यांच्यासाठीच ही रेसिपी आज दाखवते.
कारण बऱ्याच वेळेला ही रेसिपी मी शेअर केलेली आहे आणि रिपीट रिपीट झालेली आहे. तर इथे बघा आता पानं जी आहेत ना अळूची ती चिरून वगैरे घेतलेली आहेत आणि चिरताना तुम्ही हाताला तेल लावून घ्या. तेल लावलं की खाज येत नाही, कारण अळूच्या पानांना बघा खाज असते. पण ही जी आपली पानं आहेत ना त्याला जास्त अशी खाज नाही आहे, म्हणजे मी तर म्हणेन खाज आहेच नाही या पानांना, छान पानं आहेत. तरी पण एक खबरदारी म्हणून तेल लावून घ्यायचं. तर चिरून घेतल्यानंतर त्यात तिखट मसाला, हळद, आलं लसूण टाकलेले आहे. चवीप्रमाणे सगळ्या वस्तू घ्यायच्या. भरपूर असे तीळ टाकलेले आहेत, म्हणजे तीळ जास्त असतील की वडी आपली मस्त अशी होते. आणि पिठं, तर पीठ इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी, अर्धा वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि एक वाटी टाकलेलं आहे कुळथाचं पीठ. अशी वेगवेगळी पीठं टाकायची, म्हणजे फक्त चण्याचं पीठ टाकूनच वडी बनते असं नाही, तर अशी अशी वेगवेगळी पीठं टाकली ना की वडी आपली अजून छान मस्त अशी बनते. सगळं अगदी व्यवस्थित पीठ आहे ना, थोडं थोडं पाणी टाकून सगळं मिक्स करून घेतलं. हां, आणि चिंचेचा कोळ आहे ना तो सुद्धा मी ते घातलेला आहे, मी बघा विसरले तुम्हाला सांगायला. आणि छान असं मळून घ्यायचं. नंतरला थोडंसं तेल घ्या घ्यायचं हाताला लावून आणि मग त्याचे असे गोळे करून घ्यायचे, लांब लांब आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आणि आपल्याला मग ते शिजत ठेवायचे.
हे बघा, हे पाणी ना, आता हे मी चुलीवरचं पाणी घेऊन आली, गरम गरम पाणी. त्याला कसं उकळी आली होती, तर आता एक दोन मिनटं ठेवलं ना गॅसवरती, पुन्हा उकळी येईल. आणि ह्या आपल्या वड्या मी आता अशा चाळणीवरती ठेवल्यात उकडत. आता एक पंधरा ते वीस मिनटं स्लो गॅसवरती आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. आता सध्या मी गॅस बघा फास्ट ठेवला आहे, पण नंतरला स्लो करून टाकणार.
लाडत नाही आहे, चला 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 चला. हां हां, एवढं लाड, त्याला खाली बसायचं, एकदम गुड बॉय बनायचं, गुड बॉय बनायचं. कधी मध्ये किचन मध्ये येऊन बसले तर थांबा, जेवण सांडेल. थांबा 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 थांबा, खाली बस खाली बस.
ठेव खाली ठेव.
वाघ्या एकदम गुड बॉय बनायचं तू. हा बघ माझा शेरू गुड बॉय आहे बघ. हा त्यांना खाऊ दे रे, भूक लागली. खाली बस, खाली बसायचं, गुड बॉय बस, खाली बस, बसा खाली, खाली बस, पहिला पहिला खाली बस,
बस खाली बस. बस खाली. बस खाली.
खाली बस. हा, भूक लागली का? कधीपासून किचन मध्ये येऊन बसलेला बोका. सगळं फिनिश करायचा. चला आता देवपूजा करून झाल्यानंतर परत नाश्त्याची तयारी. हे बघा, हे थंड झाले आता, साधारण गरम आहे. ह्या जरा कटिंग करून घेते मी, छान शिजलेत. ह्या आकारामध्ये आता कटिंग करून घेतलेत. आणि इथे मी एक रोल आहे ना ठेवलेला आहे, ह्याची मी ना म्हणजे वेगळं रस्स्यामध्ये करणार आहे मी. तर ही ही भाजी आहे ना, चवळीची भाजी करणार ना, तुम्हाला मी दाखवते झटपट. हां, छान लागते ही पण रेसिपी ना, एकदम मस्त लागते खायला. तर ह्या आधी फ्राय करून ना ह्या लोकांना मी नाश्त्यासाठी देते पटापट. तर ह्या बघा आपल्या मस्त अशा आलूवड्या छानपैकी तयार झालेल्या आहेत फ्राय करून. आमच्याकडे की नाही लाईटच गेली हो, त्याच्यामुळे मला जरा आता बाहेर आणावं लागलं दाखवायला. लाईटीचं काय बघा ते छान दिसतात. असे आपण तीळ टाकतो ना भरपूर, तर तीळ बघा किती छान वाटतात. आता ह्या दोघांना आपल्याला नाश्ता येते, कुणाला आणि कुणालच्या बाबांना. वड्या तुम्हाला आवडला काय ते सांगा.
छान झालं.
क्रिस्पी झाल्यात ना एकदम. शेरूला दे जराशी, शेरूला वाघोबा हम्म वाघ्याला दे जरासं.
हे बघ, क्रिस्पी झाले की बघ.
बघतोय बघ कसा वाघे आमचा खात नाही, पण आज कसा बसलाय खायला.
तेलवाला सगळं खातात ते.
हम्म शेरूला पण द्या जराशी, जास्त नको दे तेलकट, बस जरासंच दे.
कुरकुरीत लागलं ना त्यांना.
तर ह्यांना नाश्ता दिल्यानंतर इथे आता मी चवळीची भाजी आहे ना ती फोडणी घालायला सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये बघा तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यात दोन मी टाकलेले आहेत याची काय त्याला म्हणतात ऑल स्पायसीची पानं टाकलेली आहेत. पटकन ना तमालपत्र हे नाव येतं, <laughs> म्हणजे ऑल स्पायसेस यायला की ना थोडासा वेळ लागतो. त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे, आलं लसूण टाकलं आहे आणि चांगला असा कांदा लाल करून घेतला. त्याच्यानंतर तिखट मसाला टाकला आहे, नंतर टोमॅटो, परत कोथिंबीर हे सगळं साहित्य टाकलं आणि जरा ना चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता मगाशी वड्या तुम्हाला बघा दाखवलं ना, त्यातसुद्धा सेम म्हणजे तिखट मसाला, गरम मसाला, थोडीशी की नाही हे पण टाकायचं, काय बरं साखर टाकायची, म्हणजे अजून की नाही चव भारी लागते. मगाशी बोलता बोलता तुम्हाला मी साहित्य थोडंसं राहिलं सांगायचं, तर आता माझ्या लक्षात आलं म्हणून मग सांगते मी. आणि थोडासा हलकासा गरम मसाला पण टाकायचा, त्याच्यामुळे म्हणजे साखरेमुळे चव की नाही अजून छान येते वड्यांची, त्याच्यामुळे थोडीशी साखर नक्की टाकायची. तर या भाजीमध्ये बघा चवळी टाकली आणि त्याच्यानंतर चांगलीशी मिक्स करून घेतलेली आहे. चवळीचं कडधान्य पाहिजेत असं काही नाही, कोणतं पण कडधान्य असेल ना त्याची भाजी करायची, खूप मस्त लागते ह्या वड्यांसोबत असं आहे. तर आज मला चवळीची भाजी खायची होती ना, त्याच्यामुळे मी चवळीची भाजी करते. तर छान असं मिक्स करून झाल्यानंतर त्यात वाटप टाकलेलं आहे, म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटप असं ना ते टाकलं आहे, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि उकळी आल्यानंतर स्लो गॅसवरती शिजत ठेवले भाजी ती.
त्याच्या बाजूला रान बघ किती आलंय.
रानच खूप आहे ना ते, पाथरी पाथरी बापरे इतकी आहे ना, काय लिमिटच नाही त्या पाथरीचं.
पाथरी आणि तुळशी.
हां, तुळस पण भरपूर आपोआप रुजतात, तुळशीची रोपं पण खूप आलेले आहेत बापरे.
हा बघ.
हां, नाही ते अळी आहे ना चांगली मोठी येऊ दे, म्हणजे आपल्याला गरमीमध्ये काय अडचण नाही मग येणार.
आता अळीची गरज आहे.
याचीच मुळ आहे बघ, हे बघ.
त्याची त्याची नाही, ती ती वेल येते ना ती जमिनीवरची, हां त्याची मूळ आहेत ती.
हे काय बघ हे बघ, हे बघ कसलं आलंय दिसतंय.
बघ बघ पाय तर. त्याचं आहे काय
मग मदर रूढ आहे, मदर रूढ आहे, मदर रूढ.
ते गुंडाळून ह्या साईडला करते इकडे,
ही ही रूढ तोडायची नसते.
ह्या साईडला कर ना, गुंडाळ ना, मग माती टाकता येईल. चला चालू दे ह्यांचं काम.
बारक्या असतात ना ह्या, ह्या बारक्या बारक्या आहेत ना, ह्या बारक्या बारक्या आहेत ना, ह्या तुटल्या चालतात.
माझी भाजी शिजते अजून. हां, आणि फायनली बघा आपली मस्त अशी उसळ, चवळीची उसळ बघा तयार झालेली आहे. आता इतकी पातळ बघा मी ठेवलेली आहे. थोडीशी पातळ ठेवायची कारण नंतरला ती घट्ट होते. आता ह्याच्यामध्ये ह्या ज्या वड्या आहेत फ्राय केलेल्या त्या ह्या सोडायच्या, भारी लागतात भारी एकदम मस्त. आता मी इथे गॅस बंद करणार. आता हे असेच झाकून ठेवायचं. आपली रस्सा वडी म्हणजे ते उसल वडी तयार झालेली आहे. थोड्या वेळाने खायची, जरा एक पाच ते दहा मिनटं असं ठेवून द्यायचं. दोन देऊ काय वड्या?
दे.
छान अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे, नवीन युनिक थोडीशी वेगळी. त्या जोडीला ही कोशिंबीर बनवले आणि हे पराठे. आवडलं तरी आजची ही जी रेसिपी आहे ना मी ती खास आहे ना माझ्यासाठी बनवले, कारण मला ना आवडते खायला, त्याच्यामुळे खास ही भाजी आजची माझ्यासाठी आहे. आता हे कुणालच्या बाबांचं ताट वाढलंय, ते भाग्या शिरू यांना खायला देतात. तर आता इथे संध्याकाळच्या वेळेस आहे ना, हे बघा हे इथं आता सगळं घेतलंय करायला. जरा जमीन बिमीन आहे ना उकरून काढायचे, जशी इथे उकरली ना तशी इकडे उकरून मग तिथे टोमॅटोची रोपं आपल्याला लावायचे. आता रोपं आता लावणार का उद्या ते काय माहीत नाही, पण तयारी मात्र केलेली आहे. माझ्या पुदिनावरती पाय दिला, पुदिना माझा पुदिना असं. त्याच्यामुळे जरा ते गवत बिवत आलेलं आहे ना ते जरा आहे ना साईडला करतात. कुणालच्या बाबांनी सगळं केलं आहे ते. मी करू का ते जमीन घेऊ का खोदून?
काय खोदायची नाही आता, तुझा वरचं वरचं काढून टाकायचं.
हे ना वरती रान आलेलं आहे ते.
ग्रीन ग्रीन दिसत तेवढं काढून टाकायचं.
इथे बघा, इथे सगळं खोदून केलं ना, ही रोपं बघा आपले किती छान झालेत वांग्याची. त्याच्यामुळे आम्ही मग विचार केला की टोमॅटोची रोपं पण आपण इथेच लावूया असं ह्या साईडला.
शेरू कुठं गेला काय माहिती, पाठीमागे आहे वाटतं. तर कुणालच्या बाबांचं काम तिथे चालू आहे आणि अजून झाडांना पण पाणी घालायचं आहे. झाडांना म्हणजे सगळ्या झाडांना पाणी घालायचं आहे. आपल्या ज्या वेली आहेत ना त्यांना की रोज पाणी घालावं लागतं आणि कलिंगडाच्या बिया वगैरे लावल्यात ना त्यांना, तर त्यांना म्हटलं तुम्ही ते करा, तोपर्यंत मी झाडांना पाणी घालून घेते. अजून घरामध्ये माझी लादी पुसायची पण बाकी आहे असं, तर ते मी आता थोड्या वेळाने पुसणार. काय झालं वाघू? वाघू वाघूला बांधून ठेवलं ना म्हणून चेहरा पाडून बसलाय. आणि शेरूला सोडलेलं आहे ना. कुठं आहे शेरू? ए शेरू इथे चल ये, आता वाघ्याला सोडायची, तू इकडे चल, चला चला. दोघं पण आता झोप काढून उठलेत, म्हणजे एकाला सोडलं की एकाचं तोंड असं वाईट करून बसतात मग दोघं जण. आज तुम्हाला काय सांगते, घरातलं काम आज भरपूर असं होतं. कपडे वगैरे धुवायचे असले ना की खूप माझा वेळ जातो. हे बघा, हे कपडे दोन दिवसाचे धुतलेले आणि दुसरं पण काय काय असतं, पाय पुसणे हे ते सगळं खूप असं एक्स्ट्राचं काम असतं. एक दिवस आड करून काढते मी, त्याच्यामुळे मग थोडासा वेळ जातो आणि मग घरातलं थोडंसं काम मग बाकी राहतं. म्हणजे लादी वगैरे ना त्याशी मग थोडंसं उशिरा पुसते मग असं. तर आता पाणी घालून घेते झाडांना आणि मग लादी वगैरे पुसून घेते. म्हणजे घर पण आपलं मग संध्याकाळच्या आधी म्हणजे दिवस मावळाच्या आधी स्वच्छ होऊन जाईल असं सगळं आहे ते. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.